राजकारणात काही प्रसंग असे येतात जेव्हा शब्दांच्या मर्यादा ओलांडल्या जातात आणि संघर्ष फक्त मुद्द्यांपुरता न राहता तो वैयक्तिक पातळीवर पोहोचतो. आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकीय मैदानात असंच एक तुफान घोंगावतंय. मराठा आरक्षणाच्या लढ्यामुळे चर्चेत असलेले मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक रूपात समोर आलेत. मात्र यावेळी केवळ आरक्षणाच्या मागण्यांवरच नव्हे, तर त्यांच्या वाणीच्या धारेमुळे ते जास्त गाजतायत. विशेष म्हणजे त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेले टोकाचे आरोप आणि त्यांच्या आईबद्दल वापरलेले अपशब्द यामुळे राजकीय वातावरण अधिकच तापलंय. भाजपकडून जोरदार निषेध व्यक्त केला जात असताना फडणवीसांनीही अखेर मौन सोडत शांत पण ठाम प्रत्युत्तर दिले. पण यामधून खरा प्रश्न उभा राहतो, जरांगे पाटलांची ही भाषा त्यांच्या लढ्याला बळ देईल की अडथळा ठरेल? आणि या सगळ्या गोंधळात खरा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण तोच कुठेतरी हरवतोय का, तेच सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maratha आरक्षणासाठी गेल्या काही वर्षांपासून मनोज जरांगे पाटील सतत लढा देत आहेत. एकूणच त्यांच्या आंदोलनाची तीव्रता आणि आक्रमकपणा आपण याआधीही अनुभवलेला आहे, पण यावेळी जे सुरू आहे त्यामध्ये राजकारणाचा एक वेगळाच रंग चढलेला दिसतोय. जरांगे पाटील आता पुन्हा एकदा मैदानात उतरलेत आणि त्यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत धडक देण्याचा निर्णय घेतलाय. पण या आंदोलनात केवळ मागणीविषयी चर्चा होत नाहीये, तर एक मोठा वाद पेटलाय devendra fadnavis यांच्यावरील आरोपांमुळे. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटलाय आणि मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं रणशिंग फुंकलंय. ते थेट सांगतायत की 29 ऑगस्टला ते मुंबईत येणार आणि मराठा आरक्षणासाठी लढा उभारणार. पण यावेळी त्यांच्या आंदोलनात जरा जास्तच आक्रमकपणा दिसतोय. फक्त आरक्षणाची मागणी करत नाहीये, तर थेट सरकारवर आणि त्यातही देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करतायत. ते म्हणतात, मराठा आरक्षणाचं काम एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे होतं, पण ते काम फडणवीसांनीच अडवलं. हे बोलणं म्हणजे केवळ राजकीय आरोप नाही, तर सत्ताधाऱ्यांमध्ये फूट पाडण्याचा एक प्रयत्न म्हणूनही पाहिलं जातंय. पण खरा वाद त्याच्यावर सुरू नाहीच. सगळा गोंधळ झाला फडणवीस यांच्या आईबद्दल झालेल्या वक्तव्यावरून. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये जरांगेंनी खालच्या भाषेत बोलण्याचा आरोप आहे. त्यांनी म्हणलं की जरांगेंनी फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द वापरले आणि हा मुद्दा चांगलाच पेटला. आणि त्यानंतर प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे यांच्यासारख्या भाजपच्या दिग्गज नेत्यांनी जरांगेंवर टीकेची झोड उठवली. सोशल मीडियावरून, पत्रकार परिषदांमधून, थेट टीव्हीवरून जरांगेंना चांगलंच टार्गेट करण्यात येतंय. या सगळ्या गदारोळात एक गोष्ट लक्षणीय होती, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं सुरुवातीचं मौन. एवढा मोठा आरोप, एवढ्या टीका, आपण फडणवीस एक शब्दही बोलले नाहीत. खरं तर जरांगे नेमकं काय बोलले तेही पाहूयात.
तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवलीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊल्या आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात, माणसानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिला होतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखी काय सांगतो रे, व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू. आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले, आईवाला कोणा शिकतो राय.
आमच्या मराठ्याच्या आईच्या पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला मुख्यमंत्री.
या व्हिडिओमधून लक्षात येत असेल की मनोज जरांगेंनी यावेळी जरा जास्तच आक्रमक पवित्रा घेतलेला दिसतोय आणि जरांगे एवढं बोलून देखील फडणवीस मात्र शांत होते, पण अखेर त्यांनी मौन सोडलं आणि स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया दिली. जो स्वतःला शिवरायांचा मावळा समजतो तो असली भाषा वापरत नाही आणि महिलांबद्दल अशी खालची टिप्पणी करत कुठल्याही प्रकारे योग्य नाही, असं फडणवीसांनी ठणकावून सांगितलं. आणि याबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केले की त्यांच्या आणि शिंदेच्या मध्ये कुठलाही वाद नाहीये, आमच्यात कोणीही विस्तव टाकला तरी आम्ही एक आहोत, हे त्यांनी सांगत विरोधकांचा नवा खेळ हाणून पाडला असं बोललं जाते. दरम्यान मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईविषयी काहीही बोललोच नाहीये, मात्र बोलण्याच्या ओघातून माझ्या तोंडातून तसं काही शब्द गेला असेल तर तो मी माघारी घेईन, असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. मराठवाड्यात ही बोलीभाषा आहे, पण आमच्या आई बहिणींची डोकी फुटली तेव्हा दिसलं नाही का, असा सवालही मनोज जरांगेंनी केला आहे. पण प्रश्न असा आहे की जरांगे पाटील यांचा लढा खऱ्या अर्थानं आरक्षणासाठी आहे की आता त्यामध्ये राजकारणाची भेसळ झाली आहे? खालच्या भाषेचा वापर, वैयक्तिक टीका आणि आक्रमकपणाच्या अतिरेकामुळे त्यांच्या आंदोलनाचं मूळ उद्दिष्टच मागे पडतंय का? कारण जर एखादं आंदोलन लोकांसाठी असतं तर त्यात संवाद हवा, तर्क हवा आणि फक्त आग ओकून किंवा शिवराळ भाषा वापरून समाज परिवर्तन होत नाही. सध्या सगळ्यांच्या नजरा 29 ऑगस्टकडे लागल्या आहेत. मनोज जरांगे पाटील खरंच मुंबईत येतात का? सरकार त्यांना परवानगी देतं का? आणि जर ते आलेच तर हा लढा सरकारला हादरवतो की उलट जनतेचा पाठिंबाच कमी होतो? हे सगळं पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण एवढं मात्र नक्की की मुद्दा कुठलाही असो, भाषेचा संयम आणि वैचारिक पातळी ही कायम ठेवावी लागते, कारण लोकशाहीत आंदोलनाचा अर्थ केवळ गोंगाट नाहीये तर युक्तिवाद असतो आणि जर तो हरवला तर लढाही मागे पडतो. खरं तर जरांगेंचं आंदोलन आता फक्त आरक्षणापुरतं मर्यादित राहिलं का, की त्यांच्या भावना आणि शब्द हे आंदोलनाला वेगळ्या वळणावर नेतील? कारण जर तुमचं ध्येय मोठं असेल तर शब्दही तितक्याच शुद्ध हेतूने निवडले गेले पाहिजेत. जरांगेंनी जो प्रश्न उपस्थित केलाय तो अनेक मराठा तरुणांच्या मनात आहे, पण त्याला दिशा देताना संयम आणि प्रतिष्ठा टिकवणं महत्त्वाचं ठरतं, नाहीतर हे आंदोलन लोकांच्या पाठिंब्याऐवजी टीकेचं ध्येय ठरेल. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? जरांगेंना एवढं टोकाचं बोलणं नक्कीच महागात पडू शकतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.